Hello friends, good morning, welcome back to my channel. आज आहे गटारी, म्हणजे श्रावण उद्यापासून सुरू होणार आहे. आज शेवटचा दिवस आहे नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी. तर तुम्ही ही गटारी साजरी करता का, कशा प्रकारे साजरी करता, तर नक्की मला कमेंट करून सांगा. तसंच मीही म्हणजे आमच्या घरीही आज शेवट आहे नॉनव्हेज खाण्याचा, उद्यापासून आम्ही नॉनव्हेज खाणार नाही. तर मी आज काय काय बनवते gatari special, याचा पूर्ण म्हणजे स्वयंपाक मी काय काय करणार आहे याचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळचा नाश्ता वगैरे माझा झाला आहे, आता तयारी करणार आहे जेवणाची. तर बघूया मी काय बनवते काय वगैरे, तर तो सगळा व्हिडिओ मी अपलोड करेन आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी जर आवडली तर तुम्ही नक्की बनवून बघा कशी बनते, कशी टेस्ट येते वगैरे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर
मला प्रॉन्स बिर्याणी बनवायची होती, त्याच्यासाठी मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट वाटून घेतली आहे आणि मी प्रॉन्सला मॅरिनेट करून घेणार आहे. त्याच्यामध्ये धने पावडर, जिरा पावडर, हळद, मीठ, काळा मसाला आणि दही घालून मी त्याला मॅरिनेट करून घेणार आहे. तर थोडंसं त्याच्यावरून तुम्ही लिंबूही पिळू शकता आणि हे मॅरिनेशन करून तुम्ही अर्धा तास फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर ते ठेवू शकता, जेणेकरून तुमची बिर्याणी टेस्टी बनेल. आणि मला इकडे मटनचा रस्साही बनवायचा होता, म्हणून मी मटन चांगल्या प्रकारे धुवून घेतलं होतं. तर त्याला मी पहिलं वाफवून घेणार होती, म्हणून कुकरमध्ये मी त्याला तेलामध्ये ते अद्रक लसूणची पेस्ट घातली होती, ते घेऊन त्याला वाफवून घेणार आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा कांदा वास येऊ नये म्हणून आणि मीठ आणि हळद घालून ते चांगल्या प्रकारे त्याला वाफवून घेऊ शकता. तर मटणाचं पाणी सुकल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालून ते चांगलं 4-5 शिट्ट्या मी त्याला मारून घेणार आहे. कुकरमध्ये घालून त्याचे 4-5 शिट्ट्या करून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यासाठी वाटण तयार करून ते त्याला फोडणी देणार आहे. वाटण तयार करण्यासाठी मी कांदा भाजून घेत आहे, खोबरं भाजून घेणार आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत मी खोबरं कापत आहे. इकडे कांदा भाजत होते, तिकडे माझं मटण शिजत होतं. अशा प्रकारे माझी कामं पटापट पटापट चालू होती. तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा. लाईक करायला काहीही तुम्हाला लागत नाही, तर तुम्ही नक्की व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मला प्रॉन्स बिर्याणीसाठी तांदूळही तांदूळ घेतले होते मी, ते स्वच्छ पाण्याने तुम्ही धुवून त्याला एक अर्धा तास तुम्ही भिजवून घ्या. तर अर्धा किलो प्रॉन्स घेतले तर तुम्ही अर्धा किलो तांदूळ घेऊ शकता, पण मी कमी तांदूळ घेतले होते कारण मला कमी बिर्याणी बनवायची होती. इथे मी खोबरं भाजून घेते, कांदा भाजून घेतला आहे आणि इथे पाणीही गरम व्हायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मला तांदूळ शिजायचे आहेत. त्याच्यामध्ये शहाजिरा, दालचिनी, इलायची आणि लवंग टाकून मी थोडासा लिंबाचा रस पिळून मीठ घालून ते पाणी गरम होण्यासाठी ठेवत आहे. इकडे मटणही माझं चांगलं शिजून झालं आहे. ते दुसऱ्या कढाईमध्ये काढून त्या कुकरमध्येच मी त्या मटणाला फोडणी देणार होती. त्या कुकरमध्ये तेल घालून त्याला ते आपलं वाटण त्याला चांगलं प्रकारे शिजवून त्याच्यामध्ये सुके मसाले टाकून ते भाजी मी बनवणार होती मटणाची. तुम्ही बघू शकता मी वाटण घालत आहे आणि त्याच्यामध्ये मी काळा मसाला, हळद, धन्या पावडर आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकणार आहे. काळा मसाला म्हणजे माझी आई मला दरवर्षी मसाला बनवून देते, तोच आम्ही नॉनव्हेजमध्ये वापरतो. दुसरा कोणताही मसाला आम्ही नॉनव्हेजमध्ये वापरत नाही आणि तो आम्हाला चांगला लागतही नाही. आई हे सगळे खडे मसाले भाजून त्याला मिरचीमध्ये ते वाटून आणते आणि तोच मसाला मला लग्न झाल्यापासून तीच आईच माझी देते. तर तुम्ही बघू शकता इकडे मी मसाला चांगल्या प्रकारे शिजवून घेत आहे. इकडे तांदूळही माझे बॉईल होत आहेत, मला तांदूळही शिजायला टाकायचे आहेत. तर मी इथे बासमती तांदूळ घेतले आहे प्रॉन्स बिर्याणी बनवायला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही तांदूळ घ्या. आणि बघा बासमती तांदूळ घेतले आहेत मी अर्धा तास भिजवून ठेवलेले. तर तुम्हीही कशी प्रकारे भाजी बनवता तेही मला सांगा. मी इकडे मटणाला फोडणी दिली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं तुम्ही गरम पाणी त्याच्यामध्ये घालू शकता. इथे माझे तांदूळही शिजून झाले आहेत. बघा किती मोठे छान मस्त शिजले आहेत, पांढरे असे. लिंबू पिळल्यामुळे तांदूळ हे पांढरे शुभ्र होतात. इकडे मटणही शिजून झालं आहे. मला प्रॉन बिर्याणीची तयारी करायची होती म्हणून मी कांदा चिरून घेते. कांदा चिरून आणि अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही त्याच्यामध्ये घालून तुम्ही प्रॉन्स बिर्याणी बनवू शकता. इकडे माझा मुलगा मला कोणती तरी जादू दाखवण्यासाठी आला आहे. एक आईला सगळ्या गोष्टी, सगळी कामं एकाच वेळी हँडल करावी लागतात. मी जेवणही बनवत होती, माझ्या मुलालाही बोलत होती. मला पटापट काम करून त्याला शिकवायचं सुद्धा होतं. त्याची एक्झाम चालू आहे तर त्याला मला शिकवायचं सुद्धा आहे. तर मी त्यामुळे पटापट पटापट माझा हात चालवत होती. आणि शक्यतो तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट ही फ्रेश घाला, जेणेकरून तुमच्या भाजीला खूप चव येईल. इकडे तेल पॅनमध्ये गरम करून त्याच्यामध्ये जिरे घालून मी कांदा ब्राऊन करून घेणार आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो घालून तुम्ही ते टोमॅटो गळेपर्यंत त्याला चांगलं शिजू द्या आणि त्याच्यामध्ये सुके मसाले घालून तुम्ही प्रॉन्स मॅरिनेट केलेले प्रॉन्स टाकून ते एक 10 मिनिटं ते प्रॉन शिजू द्या. प्रॉन्स शिजायला काही वेळ लागत नाही, ते पटकन शिजून होतात. तर टोमॅटो मी इथे कापते.
तुम्ही बघू शकता माझी किती घाई होत आहे. माझी भांडी खूप पडली होती, मला भांडी घासायची होती, किचन साफ करायचं होतं. तर असो, हे तर कामं आपल्याला आपली चालतच राहणार. तर पटापट पटापट कामं करून मला त्याला शिकवायलाही जायचं होतं. तर तुम्ही बघू शकता, तुम्हीही तुमची गटारी कोणत्या प्रकारे साजरी करता, कशी साजरी करता, तुम्ही काय काय बनवलं, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही माझ्या पद्धतीने बनवून बघा कशी तुम्हाला भाजी लागते किंवा प्रॉन्स बिर्याणी लागते. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमची पण गटारी कशा प्रकारे साजरी झाली. तर मला भाकरीही बनवायच्या होत्या, तर मी भाकरीही तुम्हाला दाखवते मी कशी बनवते. आता मी तिकडे तवा गरम करायला ठेवला आहे आणि मी इकडे प्रॉन्स बिर्याणी बनवण्यासाठी सगळे सुके मसाले त्याच्यामध्ये घालत आहे. तर मी जास्त खड्या मसाल्यांचा वापर करत नाही, कारण खडे मसाले वापरले तर ते जास्त तिखट होते आणि माझा मुलगा तिखट खात नाही, म्हणून मी आपले नॉर्मल सुके मसाले वापरते. आणि ह्याच्यामध्ये प्रॉन्स टाकून ते मी चांगलं त्याला परतवून घेणार आहे. तर हे 10-5 मिनिटं ते शिजल्यानंतर आपण त्याची लेअरने बिर्याणी बनवूया. तर मी इकडे त्याला स्लोवर शिजायला ठेवला आहे आणि मी तिकडे भाकरीची तयारी करते. बघा तुम्ही बघू शकता माझी भाकर कशी टम्म फुगली आहे. मला फक्त तोंडच फुगवता येत नाही, तर माझी भाकरही चांगली फुगते. अशी एक म्हण आहे मी ऐकलेलं की बायका नुसत्या तोंड फुगवतात, तर माझी भाकरही चांगली फुगते. मला भाकरीही चांगल्या बनवता येतात. तुम्हाला ही भाकरी बनवता का तुम्हीही, कोणत्या भाकरी खाता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता इकडे माझे प्रॉन्सही शिजून झाले आहेत आणि तिकडे भाकरीही माझ्या बनतायत. अशा प्रकारे मी पटापट पटापट माझा हात चालवत होती. तुम्ही बघता भाकर बनवते, इकडे प्रॉन्स शिजतायत, माझं मटण बनवून झालं आहे. तुम्हालाही जर माझ्या हातचं मटण प्रॉन्स बिर्याणी खायची असेल तर नक्की या तुम्ही माझ्या घरी आणि नक्की मला तुम्हाला खाऊ घालायला आवडेल. तर बघा तुम्ही भाकर किती छान माझी बनली आहे. अशा प्रकारे मी भाकरी माझ्या पटापट बनवून घेतेय. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला काहीही पैसे लागत नाहीत, तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि इकडे मी आता प्रॉन्सच्या बिर्याणीची लेअर लावत आहे. मी ॲक्च्युली व्हिडिओ काढायला विसरली होती, तर मी सेकंड लेअरपासून तुम्हाला दाखवते. तर मी लेअर लावून घेत आहे, प्रॉन्सचा लेअर, भाताचा लेअर, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घाला. मी इथे फूड कलरचा वापर केला आहे, ग्रीन आणि ऑरेंज. तुम्हाला जर फूड कलर आवडत नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. इथे थोडंसं मी टेस्ट किंवा फ्लेवर चेंज करण्यासाठी मी थोडासा फूड कलर यूज केला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि ही बिर्याणी तुम्ही 15 ते 20 मिनिटं दमवर ठेवा, जेणेकरून ती चांगली मुरेल आणि तिला चांगला एक वेगळाच स्वाद येईल. तर तुम्ही त्या तव्यावर तुम्ही तवा ठेवा आणि त्याच्यावर आपला पॅन जो आहे तो दम द्यायला बिर्याणीला तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. एक 15 ते 20 मिनिटं तुम्ही ते ठेवा. तर तुम्ही बघू शकता माझी बिर्याणी किती सुंदर दिसत आहे. असं वाटतंय ना की फ्लॅग आहे, तर बघा हे बनवलं आहे.